उमरेड रोडवरील नरसाळा अंतर्गत येणाऱ्या टेक ऑफ सिटी बिल्डरने त्याच्या शेजारी असलेल्या उज्ज्वल गृहनिर्माण एजन्सीच्या जमिनीवर अतिक्रमण केले परंतु त्याचवेळी टेक ऑफ सिटीच्या ठिकाणी असलेल्या नैसर्गिक नाल्याचेही उज्वल गृहनिर्माण लेआउटच्या जमिनीवर कृत्रिम नाल्यात रूपांतर केले ज्यामुळे वीस ते पंचवीस लोकांच्या भूखंडावर परिणाम झाला आणि ज्या ठिकाणाहून हा पुढे जातो त्या ठिकाणच्या भूखंडावरही परिणाम झालाय त्यामुळे प्लॉट धारकांचे लाखोंचे आर्थिक नुकसान झाले परंतु त्यांचे तेथे घर बांधून राहण्याचे स्वप्नही गेले या नाल्यामुळे पावसाळ्यात लेआउट वस्तीमध्ये पाणी साचते आणि येथील लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय उज्ज्वल गृहनिर्माण एजन्सीचे मालक इन्साराम पटेल यांनी टेक ऑफ सिटीच्या बिल्डरने उज्ज्वल गृहनिर्माणच्या जमिनीवरील अतिक्रमण त्वरित काढून टाकावे आणि बांधलेला कृत्रिम नाला बंद करावा अशी मागणी केली आहे ऑफ सिटीचे अपार्टमेंट अतिक्रमित जमिनीवर बांधले गेले आहे आणि ते अनधिकृत आहे असा आरोपही त्यांनी केलाय महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उज्ज्वल गृहनिर्माण एजन्सीचे मालक पटले यांना आश्वासन दिलंय की हे प्रकरण लवकरात लवकर सोडवले जाईल आणि अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जाईल देण्यात हा इथेही नव्हता हा टेकऑफवाल्यालाही माहीत आहे ना आम्हाला पण माहीत आहे हा नाला हा फ्लो हा इकडल्या साईडने होता कुठून तरी इवन तो नकाशावरती पण जो आहे जुना नकाशा जर बघाल तुम्ही तर हा नाला इथे शो करणार नाही कुठल्याही सरकारी कागदावरती हा नाला होताच नाही हा आता यांनी इथून जो होता नाला त्याला बॅक फिलिंग करून ही सोसायटी हे सगळं अपार्टमेंट बनलेलं आहे आणि हा नाला बंद करून यांनी सँक्शन घेऊन अनअथॉराईज सगळं काम झालेलं आहे आणि हा नाला इथून डायवर्ट केलेला आहे इवन ह्या इथले पाईपलाईन पण दिसत आहे कशा प्रकारे ते पाईपलाईन टाकण्यात आली आणि टेम्पररी टाकून ते काम चालवण्यात आलं की कुठेतरी चोक झाली चोक झाल्यानंतर तो नाला बनण्यात आलेला आहे नाल्याच्या रुपांतर झालेला आहे आणि दरवर्षी काय होते की पाऊसाळा आला की त्या पाण्याची पातळी वाढते आणि सगळ्यांना प्रॉब्लेम आहे इवन ह्या लोकांनाही प्रॉब्लेम आहे ना आम्हाला पण प्रॉब्लेम आहे तर पहिलं तर म्हणणं असं आहे की हा नाला इथे होताच नाही यांना विचारा किंवा आम्हाला विचारा नाला होताच नाही हा चाळीस वर्षापासून लोक राहतात ते पण सांगतील लोक हे सर्व या सोसायटी मधलेच आहे काय नाव काय उज्ज्वल हाऊसिंग सोसायटी बर कधीपासून प्रकरण आहेत हे दोन हजार सतरा पासून हा नाला बनवण्यात आला आहे त्यावेळेस ज्या वेळेस बनला त्यावेळेस करोना होता करोना असल्यामुळे कोणी लक्ष देऊ शकले नाही त्याचा फायदा ह्या लोकांनी घेतलेला आहे टेक ऑफ आल्याने ते सगळे फोटोग्राफ आहे की त्यांनी पोकलॅन लावून सगळा नाला खोदण्यात आलेला आहे तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या जागेवरती अनेक कृत्रिम नाला तयार केला आहे बिलकुल प्लॉट धारकांचे प्लॉट पण केलेले आहेत नैसर्गिक नाला हा इकडून होता हा कृत्रिम नाला बनवण्यात आलेला आहे आणि त्याचेही प्रूफ आहे आमच्याकडे जो अठरा एकोणीसमध्ये ज्यावेळेस बनलेला तो तिथं ट्रक जेसीबी पोपलाईन लावून हा बनवण्यात आला आहे ना याच्यामध्ये जे काही सरकारी अधिकारी आणि सिटी ओनर ह्या दोघांच्या मिल भगतमुळे हा नाला बनण्यात आलेला आहे एकोणीसशे सतरामध्ये तक्रारी झाल्या कडे झाल्या नाला म्हणूनच नाही परंतु इथं जे झालेले जे अतिक्रमण होते जे म्हणजे भिंत चालवण्यात आली होती मग कंपाऊंड वॉल जे होती भिंत तट जे भिंत चालव चालवली होती त्यांनी ते अतिक्रमण जी केली होती त्याच्याविषयी पाठपुरावा केला रस्त्याविषयी पाठपुराव केला होता एन एम एन एम आर डीलाही आमची मिटिंग झाली होती एन एम सीलाही मिटिंगा झाल्या होत्या त्याच्यानंतर एकोणीसशे अठ सतरा अठरामध्ये मग हे नाल्याची उत्पत्ती झाली नाल्याची उत्पत्ती झाल्यानंतर थे। त्याच्यानंतरही त्या नाल्याविषयी कंप्लेंटा करण्यात आलेल्या होत्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकंदरीत इथले जे प्लाटधारक होते या टेकअप सिटीवाल्याने ह्या धारकाचे पुरे प्लाटे खाऊन टाकले हे जे आपले सरकारी अधिकारी आणि हे जे आपले टेकअप आप मालक टेक आहेत यांनी त्यांच्यामध्ये आता काय संवाद झाला का नाही माहीत नाही कोणते डॉक्युमेंट्स पाहिले ते माहीत नाही पण त्यांनी इथून नाला त्यांना परवानगी दिली आणि तो नाला मग इथून त्यांच्या संगमताने काढण्यात आला त्या रस्त्यावरती या टेकअप मालकाचं अतिक्रमण झाल्यामुळे म्हणजे भिंत टाकल्यामुळे तिकडच्या लोकांची ये येण्याजाण्याची जी म्हणजे समस्या आहे ही खूप मोठ्या प्रमाणात समस्या वाढली आम्ही हा सर्व पाठपुरावा पाठपुरावा माननीय बावनकुळे साहेबांना केलेला आहे त्याचप्रमाणे आमचे मेंढेसाहेब होते नगरसेवक त्यांनासुद्धा आम्ही हाताशी धरलं साहेबांना हाताशी धरलं मोरेसाहेबांना हाताशी धरलं आणि त्यांनी हे सर्व प्रकरण उचलून धरलं आणि उचलून धरल्यानंतर मग साहेबांनी सुद्धा तेव्हा वेळेस मिटिंगमध्ये सांगितलं की त्याचं जे अतिक्रमण जेवढं असेल ते पहिले तोडून टाका ते साहेबांना त्यांनी इंटिमेशन दिलेले आहेत आमच्या समोरच दिल्या तेव्हा त्याचा म्हणजे पाठपुरावा करा त्याचं सर्व म्हणजे कागदपत्र तपासा आणि जिथं जिथं अतिक्रमण असेल ते अतिक्रमण तोळा किती नुकसान झालं इथे तर कमीत कमी वीस पंचवीस प्लॉट गेलेले आमच्या प्लॉट धारकांचे त्याच्यानंतर जसा जसा नाला फ्लो गेले होत आहे तर त्याच्यानंतर पण तिथे वीस तीस प्लॉट असेलच दहा वेळा येऊन आम्हाला तोडणं पडली त्यांना दहा वेळा उभी केली आम्हाला ते तोडणं पडली कारण की रस्ताच नाही आम्हाला जायला कारण की जो असा रस्ता दिला आहे का ना तिकडं पण रस्ता आहे जो आमची पानांचा रस्ता आहे तो सुद्धा आम्हाला दिला गेला नाही आहे मग आता आत्ताच हे रोड आले आहे इतक्या मला पंधरा वर्ष झाले आहे या टेकअप सिटीमध्ये बघताना मी ह्या फ्लॅटमध्ये पण राहिले पण इतकचे लोक इतके हे आहे की का यांना काही कोणासंग लेनदेन नाही आहे मी इथं पण राहून बघितलं आहे अन गारगोटीची अशी व्यवस्था आहे का इकडच्या लोकांना आता कसं रोड भेटले आहे ना त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे पण आम्हाला प्रॉब्लेम आहे कारण की आमचे मुलं येतात इकडून आमच्या मुलांच्या रस्ता ह्या टेकअप सिटी आहे आम्ही आम्ही कुठून आहे नेऊ शकत लेडीज पडली या पडला आमचे बुजुर्ग त्यांना आम्ही नेऊ शकत नाही तर आमचं आमची व्यवस्था कुठं आहे आम्हाला व्यवस्था पाहिजे ना आम्हाला रोड पाहिजे ना आम्हाला गडर लाईन पाहिजे आम्हाला कचऱ्याची गाडी पाहिजे आम्हाला सगळी सुविधा व्यवस्थित पाहिजे उद्या कम जास्त झालं तर सरकार आम्हाला काही भरून देणार आहे नाही कारण की मागं मुलगी मेली आहे तिला वापस केला का पैसे देऊन तोंड बंद करून दिले ह्या नाला आहे सगळ्यांना इथं तकलीफ आहे तुम्ही पावसाळ्या म्हणजे इतका समुद्र टाईप राहते का माणूस बाहेर निघू शकत नाही मला यांच्या घरून खिडकीतून सामान घेणं पडते राशन तर मग आम्ही जायचं कसं तुमचा रस्ता अडवला कोणी हे सारे ए सिटी वाल्यांनाच कब्जा करून ठेवला आहे आणि वरतून आम्ही सरकार इतकी कंप्लेंट केली आहे लिखित मंदी दिला आहे कोण ऍक्शन घेतलाय आज पंधरा वर्षापासून आम्ही भिकाऱ्यासारखे काढून राहिले पोला आम्हाला आता आता भेटले आहे रोडाची सुविधा आता आता भेटली आहे नाही तर असं एवढ्या झाडातून आम्हाला येणं पडे इतक्या झाडातून येणं पडत होतं लाईनीची सुविधा नाही होती आम्हाला अंधारात राहायन पडलं तुमच्या वस्तू मधली मुलगी कशामुळे किती मलेरिया चिकन गुन्ह्या सगळं ताप दाब संताप सगळ्या मृत्यूला जबाबदार कोण आहे सरकार टेक ऑफ सिटी वाले कारण की ऍक्शन घेऊन नाही राहिले त्यांना घ्यायला पाहिजे ना आम्ही कश आम्ही का मुर्दे आहे का इथं शमशान आहे त्यांना आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना सगळीकडे लक्ष देऊन राहिले आहे सगळीकडे देता बहिणीला पैशाची सुविधा देता कशाला त्याच्याबद्दल बनून द्या आम्हाला पंधराशे रुपये कशा आले ते आम्ही कमू शकत नाही दोन घरचे भांडे घासले आमचे पैसे उभे होते बरोबर पण आम्हाला जे सुविधा पाहिजे आमच्या मुलाचाच खर्च आहे चॉकलेट बिस्किटच्या तर पंधराशे कसे महिन्याचे देऊन राहिले तुम्ही द्याचे ते द्या वीस हजार पंधरा हजार आम्हाला आमची सारी सुविधा भागे म्हणून सण्याने ते तर नाही करू शकत पंधराशे रुपये देऊन राहिले ते तर आमचे भिस्टर बी कमवतात आम्ही उपाशी आहे नाही आहे ना पर आम्हाला जे मेन सुविधा आहे आम्हाला नाल्याची सुविधा पाहिजे रोडाची सुविधा पाहिजे कचऱ्याच्या गाडीची सुविधा पाहिजे मच्छरच्या गाडीची सुविधा पाहिजे आणि आम्हाला रोडाची व्यवस्था पाहिजे सरकारने पंधराशे रुपये देण्याऐवजी आम्हाला तेच राहायला पाहिजे बरोबर कारण की आमचे मुलं आमचं जीवन आहे बरोबर आमचा परिवार आमचं जीवन आहे त्यांची सुविधाचे कोण ठेका घेऊन राहिला घेऊन राहिली सरकार पंधराशे रुपयामध्ये अगर घेत असेल तर सांगा म्हणा मला मी ना लाडकी बहिणीचा नाही फॉर्म भरला कशासाठी श्री पंधराशे रुपयासाठी करायचं आहे पंधराशे रुपये घेऊन सांगायने अगर पंधराशे रुपये घेऊन माझ्या घर चालते तर चालून दाखवा मला पंधराशे रुपये म्हणजे माणसाले करायची काय जरूरत आहे रोडाची सुविधा मला पहिले पाहिजे मला गडराची सुविधा व्यवस्थित पाहिजेन तो नाला जो आमच्या निघला आहे तिथून तुटल्या गाड्या येऊ नाही जाऊ शकत उद्या अगर कोणती गाडी जाते तुटून अगर खाली पडला तर त्याचे जबाबदार सरकार आणि हे टेकअप सिटी वाले राहतील कारण की हे बी आम्हाला रोड नाही देताय ना वरतून पानांचे आमच्या रोड पण नाही देऊन राहिले सिर्फ हे तुकड्या मध्ये रोड टाकले आहे पूर्ण रोड कोण देऊन राहिलं मागं पहिले दगड टाकून दिले झालं त्यांचं काम खतम मग आता मुरुम टाकलं झालं त्यांचं काम खतम किती वेळा जाणार आहे आम्ही हेल्पटेक खासाठी थोडी पैदा झालो आम्ही पण आमचं पण जीवन आहे ना आम्हाला पण जगायचं आहे तर सरकार कशासाठी सरकार आपण आपल्यानं बनली आहे सरकारच्या ना आपण नाही बनले आहे सरकारना आपल्याला निवडून आणाय दिला आहे आपण सरकारला निवडून माझी मागणी एकच आहे मला रोड पाहिजे गडर लाईन पाहिजे नाल्याची ते व्यवस्था करून पाहिजे का आमच्या गाडी एवढा पुरा आणि आम्हाला पानांचा रोड पाहिजे का आमची पुरी लाईन व्यवस्थित झाले पाहिजे आणि हे टेकआप सिटी वाल्यानं जो एक्स्ट्राच्या कचरा यांची गंदगी आमच्या एरियामध्ये ते सारी बंद केल्या पाहिजे पूर्ण त्या दिवाळी चांदरून गड्डे केले आहे पाण्यासाठी मग हे यांना नाही दिसत एवढे बिल्डिंग बांधून ठेवले फक्त शो साठी गडर लाईन पाहिजे म्हटलं ना गडर लाईन मला पाहिजे जी। नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या यांच्यातर्फे खूप सारी मदत आम्हाला मिळालेली आहे आणि त्यांच्यामुळे हे प्रकरण इथपर्यंत आलेलं आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला पूर्ण सहयोग मिळाला आणि या बिल्डरचं पितळी उभं उघडं केलं जाईल त्या बिल्डरला त्यांनी म्हटलंही आहे का याचं सगळं अतिक्रमण वगैरे पहा आम्ही तिथे गेलो होतो बावनकुळे साहेबांनाही भेटलो तसं त्यांनी पालकमंत्र्यांनी हेही म्हटलेलं आहे का यांचा ताबडतोब निर्णय करण्यात यावा त्यांनी कितीतरी करोड रुपये पण शांशन केलेले आहे या नरसाळ्यासाठी आणि होळकडसाठी तरी त्यांच्या आम्ही गारगोटीसाठी त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो तसेच आमचे नगरसेवक मेंडुले साहेब तसे दक्षिण मेंढेसाहेब तसेच दक्षिण नागपूरचे आमदार मोहनजी मते यांच्या मार्गदर्शनातून आम्ही तिथपर्यंत तसे त्यांचे पी ए मोहिते साहेब मुरे। या मोरे मोरे साहेब यांचेही फार फार धन्यवाद मानतो आणि आम्ही आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडावा ही विनंती करतो